नमस्कार, मी अनिल भांडवलकर, मोहल्ला कमिटी सभासद, हडपसर क्षेत्रीय कार्यालय. आज आपण आहोत केशवनगर या ठिकाणी कोलालेश्वर महादेव मंदिरापाशी शकताय. आता या ठिकाणी गणपती विसर्जन दिनांक 6 ऑगस्ट रोजी विसर्जन होणार आहे गणपती बाप्पांचं. त्यानिमित्त आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहतोय पुणे महानगरपालिकेने नियोजन केलेलं आहे. शाडू मातीच्या गणपती मूर्ती असतील, पीओपीच्या मूर्ती असतील आणि त्यांनी पर्यावरणाचा एक संदेश दिलेला आपण फलक पाहतोय आता या ठिकाणी. तर अशा पद्धतीनं पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी नियोजन केलेलं आहे. आता आपण या ठिकाणी पालिकेचे अधिकारी आरोग्य विभागाचे नवनाथ शेलार साहेब आहेत आणि त्यांची टीम सुद्धा आहे. तर आता आपण त्यांना विचारत काय नियोजन केले, कसं केलेलं आहे.
नमस्कार, मी नवनाथ शेलार, वरिष्ठ आरोग्य निरीक्षक म्हणून हडपसर क्षेत्रीय कार्यालयामध्ये काम करतो. तर या केशवनगर भागामध्ये आपण हे एक संकलन केंद्र तयार केलेलं आहे. या नदीकाठच्या नागरिकांना की जेणेकरून कुणीही नदीला मूर्ती विसर्जन करू नये, त्यासाठी आपण या ठिकाणी संकलन केंद्र घेतलेलं आहे. या संकलन केंद्रावरती जास्तीत जास्त गेल्या वर्षी 7 ते 8 हजार मूर्त्या या संकलन केंद्रावरती शेवटच्या दिवशी आल्या होत्या. पाचवा दिवस, सातवा दिवस, नववा दिवस, 10वा दिवस असे मिळून एक 15-1 हजार मूर्त्या या भागामध्ये या संकलन केंद्रावरती येत असतात. यामध्ये आपण नागरिकांना एक शाडू मातीच्या मूर्तीसाठी एक वेगळा हौद आणि पीओपीच्या मूर्तीसाठी एक वेगळा हौद, पीओपीच्या मूर्ती आपण घेऊन ह्या संकलन करून ह्या वाघोली येथे पर्यावरणपूरक पद्धतीने त्याचं विसर्जन केलं जातं. आणि शाडू माती ही पुन्हा जे मूर्तिकार आहेत त्यांना ती माती पुन्हा दिली जाते. तसेच या ठिकाणी आपण मंडपाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हौद, 2 हौद, त्याच्यानंतर जे निर्माल्य तयार होतं, निर्माल्यासाठी आपण खतासाठी एक शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यांना हे निर्माल्य आपण देत असतो. नागरिकांना माझं आव्हान आहे की जास्तीत जास्त नागरिकांनी प्रतिसाद दिला पाहिजे. कुणीही नदीला जाता कामा नये, हे आम्ही प्रबोधन तर करतच आहोत सर्वांना. तरी पुणे महानगरपालिकेच्या वतीने मी विनंती करतो सर्व नागरिकांना, कुणीही नदीला जाऊ नका, प्रत्येकाने संकलन केंद्रावरच या आणि जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. आणि त्याचे पुणे महानगरपालिकेने जो विसर्जन हौद केलेला आहे त्याचा फायदा सर्व भागातील नागरिकांना मिळेल. धन्यवाद.